महाराष्ट्र कमांडो फोर्सच्या नावाने बोगस भरतीचा प्रकार शहरातील सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या मैदानावर उघडकीस आलाय. पंधराहून अधिक आर्मीची वर्दी घालून असलेल्या भामट्यांकडे कोणतीही परवानगी नसल्याचं समोर आल्याने सिटी चौक पोलिसांनी मैदानावरच त्यातील तिघांना बेड्या ठोकल्या, तर दहा ते बारा जण तेथून पसार झालेत.
निखिल निंबा बागुल या तरुणाच्या तक्रारीनुसार अकरा डिसेंबर रोजी त्याच्या व्हॉट्सअपवर महाराष्ट्र कमांडो फोर्समध्ये भरतीची जाहिरात आली. दोनशे दहा जागांसाठी ऑफलाईन पद्धतीने ही भरती असल्याचं सांगण्यात आलं. त्यातील दहा जागा कमांडो ऑफिसरसाठी होत्या. त्या जाहिरातीप्रमाणे सतरा डिसेंबर रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास निखिल यांच्यासह तीनशेहून अधिक तरुण सांस्कृतिक क्रीडा मंडळ मैदान खडकेश्वर येथे भरतीसाठी आले. या ठिकाणी मैदानी चाचणी घेण्यात आली तेव्हा भरती घेण्यासाठी जवळपास पंधरा लोक होते. ते सर्वजण आर्मीच्या वर्दीत होते, त्यामुळे तरुणांचा त्यांच्यावर विश्वास बसला. तेव्हाच त्यांनी ही भरती कंत्राटी स्वरूपाची असून अकरा महिन्यांचा करार होईल, महिन्याला बारा हजार रुपये वेतन दिले जाईल असे सांगितले. यानंतर भरतीसाठी आलेल्या उमेदवारांकडून त्यांच्या शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्रांची छायांकित प्रत घेऊन पंचवीस गुणांची बाराशे मीटर धावणे आणि पंचवीस गुणांची गोळाफेक अशा चाचण्या घेण्यात आल्या. मैदानी चाचणीला आलेल्या तीनशे दहा उमेदवारांकडून त्यांनी प्रत्येकी शंभर रुपये घेतले होते. काही रक्कम रोख तर काही ऑनलाईन स्वरूपात घेतल्याचं तरुणांनी सांगितलं. पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक करून एक कारही जप्त केली. भरतीसाठी आलेल्या तीनशे दहा पैकी दोनशे दहा तरुणांची निवड केली. त्यांना फोन करून कळवण्यात आले. त्यांना नियुक्ती शुल्क तीन हजार आणि गणवेश शुल्क तीन हजार असे सहा हजार रुपये घेऊन मैदानावर बोलवले. पंचवीस डिसेंबरला दोनशे दहा तरुणांकडून प्रत्येकी सहा हजार रुपये वसूल करून त्यांना तशी पावतीही दिली. तर अटकेतील सोलापूर जिल्ह्यातील विशाल मोहन देवळी, विकास बापू माने आणि सनी लाला बागाव अशी अटकेतील आरोपींची नावे असून तिघांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.